आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात श्री सिद्धिविनायकाचा रथोत्सव साजरा. ज्ञानोबा माऊली तुकाराम बोला पंढरीक वरदे हरी विठ्ठलच्या जयघोषात वडूज येथील श्री सिद्धिविनायक रथोत्सवास गुरुवार दिनांक बावीस रोजी दुपारी एक वाजता प्रारंभ झाला. यावेळी वारकरी, सुवासिनी आणि भाविकांची गर्दी झाली. पंचक्रोशीतील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री सिद्धिविनायकाचा वार्षिक रथोत्सव धार्मिक आणि उत्साही वातावरणात पार पडला. रथमार्गावर शहरातील विविध सार्वजनिक मंडळांनी रथोत्सवात सामील झालेल्या दिंडी आणि सवाष्णांसाठी अल्पोपहार, सरबत आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली. येथील श्री सिद्धिविनायक पारायण सभा मंडपात सकाळी सात ते नऊ वेळेत हरिभक्त पारायण श्याम महाराज आळंदीकर यांच्या हस्ते श्री ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता झाली. नऊ ते अकरा या वेळेत हरिभक्त पारायण विजय महाराज लोणीकर शिंदे यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर अकरा ते साडेबारा या वेळेत हरिभक्त पारायण विलास गरवारे महाराज यांचे श्री गणेश जन्माचे कीर्तन झाल्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत आकर्षक रथामध्ये श्रींची आणि ज्ञानेश्वरी माऊलीची प्रतिमा ठेवण्यात आली. पारायण मंडळाचे विश्वस्त, मान्यवर, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत रथपूजन करण्यात आले. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास श्री सिद्धिविनायक आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या रथ मिरवणुकीला प्रारंभ झाला. रथ मिरवणुकीपुढे टाळ, मृदुंग, तुतारी, बँड पथके, वारकरी भजनी मंडळे आणि डोक्यावर तुलसी कळश घेऊन सुवासिनी महिला सहभागी झाल्या होत्या. ही मिरवणूक बाजार पटांगणातून कराड दहिवडी रस्त्यावरून छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक, जिल्हा न्यायालय परिसरातून भाग्योदय नगरमार्गे हुतात्मा स्मारक, मुख्य बाजारपेठ, शेतकरी चौकातून बाजार पटांगणात मिरवणूक आली आणि यावेळी ठिकठिकाणी सेवाभावी संस्था, व्यापारी मंडळ, शिवगर्जना मंडळातर्फे लस्सी सरबत वाटप, माननीय उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव मित्रमंडळाच्या वतीनं खाऊ वाटप यासह विविध सार्वजनिक मंडळांनी ठिकठिकाणी भाविकांसाठी उपवासाचे खाऊ वाटप, अल्पोपहार, पाणी आणि सरबताचे वाटप केले. रथमार्गावर ठिकठिकाणी महिलांनी सडा रांगोळी काढून रथोत्सवाचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. तसेच भाविकांनी नारळाची तोरणे, रोख रक्कम रथावर अर्पण केली. दुपारनंतर वडूज पंचक्रोशीतील भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.